गेल्या दोन महिन्यात जे वॉटर पार्क झालं, ज्याच्यामुळे I T park एवढं बदनाम झालं, ज्यांच्यामुळे झालं त्यांच्यावर शासनाने कुठलीच कारवाई केली नाही. किंवा हे इथले जे ऍडमिनिस्ट्रेशन जे कोणी आहे ऍडमिनिस्ट्रेशन, कारण पाच संघ पाच ऍडमिनिस्ट्रेशन आहे, जसं P M R D A, M I D C, P W D, metro, इथल्या ग्रामपंचायत आहेत.
कोणामुळे झालंय पण ते?
आता त्यासुद्धा त्यांना अधिकार नाही आहेत म्हणून ते बोलू शकतात, पण त्याच्यामुळे आम्ही भरटले जातो. एक नाही, दोन नाही, सात लाख नागरिक आणि I T कर्मचारी हे रोज ये जा प्रवास करत असतात. आम्हाला दोन ते तीस ते साठ दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो. तीस ते साठ दिवसात जर रस्ते आणि हे सगळी व्यवस्था सुरळीत केली नाही तर आम्ही कोर्टात जाणार. ह्या रस्त्यांचं नियोजन करण्यासाठी आम्ही पी I L दाखल करणार.
हिंजवडी, मारुंजी आणि मान या ग्रामपंचायतीचा कारभार त्यांच्या आवाक्याबाहेर गेलेला आहे. इथली आत्ताच I T एसनी सांगितली की रोजची सात सात लोक लाख लोक ये जा करत असतात. त्याच्यामुळं आज इथल्या लोकांच्या वरती जो सोयीसुविधा पाहिजेत याच्यामध्ये अनेक संस्था आहेत. P M R D A, P W D A, M I D C A, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, Pune महापालिका आहे, पिंपरी चिंचवड महापालिका आहे, अशा अनेक संस्था आणि ह्या फक्त एकमेकाकडे टोलाटोली करतात आणि बाकी काही करत नाही. आज वीस वर्ष झाले I T park उभं राहून, परंतु पर्यायी रस्ते नाही. एखादा माणसाला जर अटॅक आला तर ॲम्ब्युलन्स दवाखान्यापर्यंत नेईपर्यंत तो माणूस आहे ना म्हणजे डेड होईल अशी परिस्थिती आहे. प्रत्येकाचा रोजचा सकाळी आणि संध्याकाळी दीड तास प्रवासच जातो. त्या I T एसनी त्यांचा तो वेळ का म्हणून घालवावा?
खरं तर I T hub असलेल्या हिंजवडीमध्ये सध्या आपण उभा आहोत आणि ही परिस्थिती बघू शकतो. खड्डे आहेत, ट्रॅफिक जाम देखील आहे, वरती मेट्रो नुकतीच येत आहे. खरं तर मेट्रोची सेवा कधी सुरू होईल हा प्रश्न जरी असला तरी प्रगती पथावर त्याची कामं सुरू आहेत. परंतु काही दिवसांपूर्वी I T hub असलेल्या हिंजवडीमधील एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झाला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं आयटीयन्स जागे झाले होते, कारण त्या ठिकाणी नेमकं वॉटर पार्क आहे, नदी आहे असा जो प्रश्न आहे तो उपस्थित झाला होता. आणि त्यानंतर हे जे सगळे आयटीयन्स आहेत त्यांनी प्रश्न मांडला होता की जगात ज्या I T हबचं नाव आहे, लाखो एम्प्लॉईज काम करतात, त्यांना अशा पद्धतीची जी सुविधा आहे ती उपलब्ध होत आहे, या ठिकाणी कोणी बघत नाही, लक्ष देत नाही. त्यामुळं त्यांनी ऑनलाईन पद्धतीने एक रजिस्ट्रेशन सुरू केलं की हिंजवडी महानगर हिंजवडी ग्रामपंचायत जी आहे ती पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये घेण्यात यावी अशी जी मागणी आहे त्या माध्यमातून करत आहेत. आपल्यासोबत काही आयटीयन्स आहेत. नेमकी तुमची मागणी काय आहे आणि किती वर्ष झालं तुम्हाला हीच अडचण सामोरे जावं लागते?
तुम्ही म्हणाले सुविधा, आयटीएन्सना काहीच सुविधा नाही. ॲटलिस्ट I T पार्कमधून प्रवास करताना काहीच सुविधा नाही. सुविधेच्या नावावर आम्हाला खड्डेमय रस्ते दिले जातात, सुविधेच्या नावावर आम्हाला पूर येणारे रस्ते दिले जातात, सुविधेच्या नावावर आम्हाला ट्रॅफिकमध्ये अडकण्याची सुविधा दिली जाते. इथले जे काही कारभारी आहेत किंवा इथल्या ज्या काही ॲडमिनिस्ट्रेशन एजन्सीज आहेत त्यांचा हा भोंगळ कारभार आहे. त्यांच्याकडे कोणी प्रश्न विचारण्यासाठी कोणी ते उत्तर द्यायला हे जबाबदार नाही आहेत, त्यांच्यावर काहीच कारवाई होत नाही. गेल्या दोन महिन्यात जे वॉटर पार्क झालं, ज्याच्यामुळे I T park एवढं बदनाम झालं, ज्यांच्यामुळे झालं त्यांच्यावर शासनाने कुठलीच कारवाई केली नाही. किंवा हे इथले जे ॲडमिनिस्ट्रेशन जे कोणी आहे ॲडमिनिस्ट्रेशन, कारण पाच संघ पाच ॲडमिनिस्ट्रेशन आहे, जसं P M R D A, M I D C, P W D, metro, इथल्या ग्रामपंचायत आहेत.
कोणामुळे झालंय पण ते
आता त्यासुद्धा त्यांना अधिकार नाही आहेत म्हणून ते बोलू शकतात, पण त्याच्यामुळे आम्ही भरटले जातो. एक नाही, दोन नाही, सात लाख नागरिक आणि I T कर्मचारी हे रोज ये जा प्रवास करत असतात. त्यामुळे हे छोटा मोठा वर्ग नाही, रोज सात लाख होतो. आमची पालकमंत्र्यांना एकच कळकळीची विनंती असेल की दादांनी कमीत कमी अर्ध्या तासासाठी हिंजवडी I T पार्कला जर व्हिजिट दिली तर ह्या I T पार्कच्या समस्या विदाऊट एनी इश्यू सॉल्व्ह होऊ शकतात. तर आमची ही पहिली मागणी असेल. दुसरी मागणी यासाठी आली की पंधरा ते वीस वर्ष या I T पार्कचं काहीच झालं नाही, म्हणून दुसरी मागणी ही आली की ह्याला पर्याय महापालिकेत सामील होणं. तर महापालिकेत सामील होण्यासाठी आम्ही पी सी एम सीचे लोक, इथले लोक तयार आहोत, पण त्याच्या काही राजकीय इथे काही परिणाम आहेत म्हणून त्याचा विरोध होतोय. नुकतेच आता इलेक्शन झाले होते गेल्या वर्षी, त्याच्यामुळे एक काही विरोध आहे. त्याच्यामुळे ह्या राजकीय कुरघोडीत आम्हाला पडायचं नाही. आम्हाला I T employee म्हणून आम्हाला रोजचे सुलभ रस्ते पाहिजे. आम्हाला दोन ते तीस ते साठ दिवसाचा आम्ही अल्टिमेटम देतो. तीस ते साठ दिवसात जर रस्ते आणि हे सगळी व्यवस्था सुरळीत केली नाही तर आम्ही कोर्टात जाणार. ह्या रस्त्यांचं नियोजन करण्यासाठी आम्ही पी I L दाखल करणार.
परंतु कोणामुळे हे सगळं होतंय? कारण वॉटर पार्क दिसत होता, अगदी बस जी आहे ती अशी नदीमधून जाते अशी अवस्था होती.
रस्त्यांचं नियोजन बरोबर नाही आहे. ट्रॅफिक इतका झालेला आहे की तुम्ही लहान मुलांना पण बाहेर नेऊ शकत नाही. मी कालचाच माझ्या सोबत झालेला किस्सा सांगतो. माझ्या लहान मुलांनी मला आईस्क्रीम खायला बाहेर जायला सांगितलं आणि आम्ही गेलो गाडीवर आणि खड्ड्यात आमची गाडी अडकली, आम्ही खाली पडलो. सुदैवाने आम्ही वाचलो, पण अशी स्थिती झाली आहे की तुम्ही गाडीवरून प्रवास करू शकत नाही, तुमच्या लहान मुलांना तुम्ही नेऊ शकत नाही. सगळा जीवघेणा प्रवास झालेला आहे इथे. म्हणून ट्रॅफिकची समस्या, पाण्याची समस्या ही लवकरात लवकर सोडवायला पाहिजे आणि त्यासाठी जे काही म्हणजे पावलं सरकारने उचलायचे आहेत ते लवकरात लवकर उचलावे, कारण की इकडे उद्रेक होतोय, I T एम्प्लॉईजचा उद्रेक होतोय. ते एवढं तुम्हाला टॅक्स पे करतायत, एवढ्या सगळ्या गोष्टी इथे म्हणजे सात लाख लोक इकडे रोज ट्रॅव्हल करतात, पण रस्त्यांची अवस्था तुम्ही बघा, दोन दोन तास रोज लोक ट्रॅव्हल करतात जाताना येताना. कधी फॅमिलीला टाइम द्यायचा, कधी लहान मुलांना तुम्ही बाहेर नेऊ शकत नेऊ शकत नाही. जीवघेणा प्रवास ठरलेला आहे.
नाही, परंतु शरद पवारांनी नेहमी सांगतात की I T park आम्ही उभारलं आणि या ठिकाणी एक प्रगतशील असं एक क्षेत्र निर्माण केलं, परंतु त्याच ठिकाणी पालकमंत्री अजित पवार आहेत, खासदार सुप्रिया सुळे आहेत, तर का होत नाही हे सगळं? म्हणजे सुविधा का मिळत नाहीयेत तुम्हाला? मग
जसं यांनी आता आधी सांगितलं की ते सात टोटल यंत्रणा आहेत जे ज्यांच्याकडे ही जबाबदारी आहे. तुम्ही जर यांना म्हटलं की ह्या ह्या चौकातला प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, ते म्हणते आमच्याकडे नाही ते त्यांच्याकडे, त्यांच्याकडे नाही ते त्यांच्याकडे.
नाही, तुम्ही थेट पालकमंत्र्यांना किंवा मुख्यमंत्र्यांना का भेटत नाही?
आता तेच त्याच्यासाठी म्हणजे ही मोहीम राबवलेली की तुम्ही म्हणजे सगळ्या I T एम्प्लॉईजचा डिमांड्स आहेत ते एका ठिकाणी तुम्ही साईन करून त्या त्यांच्या सिग्नेचर घेऊन ऑनलाईन कॅम्पेन चालवलेलं आहे. आता ते पोहोचलं आणि त्यांच्याकडे त्यांनी जर ह्याच्यावरती काही निर्णय घेतले, काही त्यांनी काम केलं तर ते अतिशय उत्तम होईल. आमची तेवढीच विनंती आहे.
आता तुम्ही जसं बघताय की मला वाटतं पूर्ण महाराष्ट्राने आणि जगाने पण पाहिलं की हिंजवडीची अवस्था आणि रस्त्याची अवस्था कशी झालेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला केंद्रामध्ये तर सरकार आपलं चांगलं आहे, तसं आपल्या राज्यामध्ये पण सहकार्य करणारं केंद्राचं सरकार आहे. तर माझी एवढीच एक विनंती आहे की त्यांनी सगळ्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. आपले जे इथले ज्या स्थानिक डिपार्टमेंट आहेत, पी डब्ल्यू डी झालं, P M R D A झालं किंवा ग्रामपंचायत, ह्या प्रत्येकांची फक्त टोलवाटोलवी सुरू आहे. एकामेकांचे बोट करायचं, दुसऱ्याचं काम, एखाद्या साधं स्पीड ब्रेकरच्या कामाला सुद्धा चार चार महिने वेळ लागतो. तर ह्या रस्त्याच्या कामावरती प्रत्येकाने ज्या स्थानिक संस्था आहेत त्यांनी वेळ द्यावा. आज सकाळीच आम्ही शंकर मांडेकर भाऊंना भेटलो, त्यांचाही आम्हाला सपोर्ट आहे. इथले जे स्थानिक जे इतर नागरिक आहेत त्यांचा सपोर्ट आहे. तर आमची विनंती आहे की सरकारला त्यांनी चांगलं लक्ष घालावं आणि ह्या ज्या आमच्या अवस्था आहेत रस्त्यांच्या त्या लवकर मार्गी लावाव्या. त्या
काही महिला आयटीएन्स देखील आहेत. काय महिला म्हणून तुम्हाला काय अडचणीला सामोरं जावं लागते? कारण इथं क्या दिक्कत को परेशानी हो रही है आपको, क्या दिक्कत आ रही है?
हिंदी हिंदी देखिए, अब अब ज़्यादातर कंपनी तो वर्क फ्रॉम होम करने नहीं दे रही है, वर्क फ्रॉम ऑफिस ही है. और दस किलोमीटर के एरिया में भी ऑफिस जाने और आने में हमारा एवरेज एक दिन का तीन घंटा जाता है. आठ से नौ घंटे की शिफ्ट करने के बाद हम घर पहुंचते हैं थके हारे, ट्रैफिक की वजह से, ये डिलेज की वजह से, जो रोड ख़राब होने की वजह से हो रही है. घर आने के बाद फिर बच्चे हैं, फैमिली है, सारी रिस्पॉन्सिबिलिटी होती है. तो वो जो एक पूरा स्ट्रेस है ना ऑफिस से घर आने का, वो स्ट्रेस फिर पूरा फैमिली पे निकलता है. हम बच्चों पे ध्यान नहीं दे पाते, उनकी पढ़ाई सफ़र करती है, घर में फिर माहौल भी पूरा ख़राब हो जाता है. और उस देर से आने का जो मेंटल स्ट्रेस है उसका लेवल तो और अलग ही है. उसके बाद एक बार आप घर आ गए तो रोड्स की वजह से आपको कहीं निकलने की इच्छा ही नहीं होती है. आप अगर सोचे कि थोड़ा सा मॉल चले जाएं या मार्केट चले जाएं ज़रूरी चीज़ों के लिए भी, तो लगता है कि अरे भाई कैसे जाएंगे, गाड़ी इस रोड में चलाएंगे कैसे गाड़ी. फिर बच्चों की सेफ्टी है, खुद की सेफ्टी है, वो पूरा का पूरा ही डिस्टर्ब हो जाता है. तो एज अ फीमेल तो मैं बोलूँगी हमें तो बहुत ही ज़्यादा इश्यूज होते हैं.
काही स्थानिक नागरिक देखील आपल्यासोबत आहे. स्थानिकांची काय भूमिका असणार आहे? म्हणजे हिंजवडी ग्रामपंचायत महानगरपालिकेमध्ये जाण्यासाठी तुम्हाला मान्य आहे?
हो, हिंजवडी, मारुंजी आणि मान या ग्रामपंचायतीचा कारभार त्यांच्या आवाक्याबाहेर गेलेला आहे. इथली आत्ताच I T एसनी सांगितली की रोजची सात सात लोक लाख लोक ये जा करत असतात. त्याच्यामुळं आज इथल्या लोकांच्या वरती जो सोयीसुविधा पाहिजेत याच्यामध्ये अनेक संस्था आहेत, P M R D A, P W D A, M I D C A, सार्वजनिक बांधकाम विभाग आहे, Pune महापालिका आहे, पिंपरी चिंचवड महापालिका आहे, अशा अनेक संस्था आणि ह्या फक्त एकमेकाकडे टोलाटोली करतात आणि बाकी काही करत नाही. आज आमच्या सीमेवरलंच ताथवडे आणि पुनावळे गाव पहा, तिथं महापालिका आहे, तिथला सुनियोजित विकास पहा, तिथं कुठलीही मुलाहिजा राखला जात नाही.
म्हणजे तुम्हाला हिंजवडी ग्रामपंचायत महानगरपालिकेसाठी
हो, हिंजवडी महापालिकेतच पाहिजे, त्याच्याशिवाय त्याचा विकास होणार नाही. आज हिंजवडी I T पार्कमध्ये एवढं पोटेन्शियल आहे की आज तिथे सात फेज तयार झालेल्या होत्या, परंतु दोन तीन फेजमध्येच एवढा कारभार त्यांचा गचाळ झालेला आहे. पर्यायी रस्ते नाहीत. आज वीस वर्ष झाले I T park उभं राहून, परंतु पर्यायी रस्ते नाही. एखादा माणसाला जर अटॅक आला तर ॲम्ब्युलन्स दवाखान्यापर्यंत नेईपर्यंत तो माणूस आहे ना म्हणजे डेड होईल अशी परिस्थिती आहे. प्रत्येकाचा रोजचा सकाळी आणि संध्याकाळी दीड तास प्रवासच जातो. त्या I T एसनी त्यांचा तो वेळ का म्हणून घालवावा?
नाही, आता तुमचे जे ग्रामपंचायतचे सरपंच आहेत जांभूळकर, त्यांचा विरोध आहे
त्या काय होतं, काही थोड्या लोकांच्या वैयक्तिक हिता स्वार्थापोटी आहे ना तो तो विरोध राहतो. आज हिंजवडी ग्रामपंचायत म्हणलं की सतरा लोकांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळते आणि महापालिका आली की कॉर्पोरेशनचा एकच प्रतिनिधी मिळतो.
नगरसेवक.
हे खरं बोट गौड वांगाले, त्याच्यामुळे त्याचं बाकी काही नाही ना. तुम्ही इथं बकालीकरण किती झाले पहा ना तुम्ही. काय आज बाणेर बालेवाडी पहा किती सुंदर विकास झालेला आहे. पिंपरी चिंचवड महापालिकेचा विकास पहा, सुंदर रस्ता आहे.
नाही, पण यांना काय भीती आहे की ग्रामपंचायत जर महानगरपालिकेत गेली तर यांचं नुकसान होणार आहे का?
यांना काय आता त्यांच्या मनाचं काय आपल्याला माहिती नाही, परंतु हे कसं होतं की टॅक्सेस वाढतील, हे वाढतील, पण ज्याच्याकडे प्रॉपर्टी आहे त्याचा टॅक्स वाढेल ना. कुणाकडे तुम्हाला रस्त्यावर जाणाऱ्या माणसाला टॅक्स वाढणार आहे का? ही ही भूमिका समजून घेतली पाहिजे. पण तेवढ्या सुविधाही मिळत मिळतात ना. आज पिण्याच्या पाण्यासाठी पंधरा ते वीस वर्ष झाले हिंजवडीची समस्या कायम आहे. त्याच्यामुळं महापालिकेशिवाय पर्याय नाही.
हे सगळे I T S आहेत आणि हे ग्रामस्थ आहेत. खरं तर Pune जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत ते अजित पवार आहेत आणि हिंजवडी ज्या ठिकाणी I T hub आहे त्या ठिकाणच्या खासदार सुप्रिया सुळे आहेत, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. मुळात या I T S जे आहेत ते काही दिवसानंतर देवेंद्र फडणवीस यांना भेटणार आहेत किंवा राज्या या ठिकाणचे जे पालकमंत्री आहेत, पुण्याचे जे पालकमंत्री आहेत अजित पवार त्यांना देखील भेटणार आहेत. परंतु अजित पवारांना इतक्या मोठ्या प्रमाणावर I T S बाहेर येत आहेत, नोंदणी करतायत, तरी देखील त्यांना वेळ नाहीये त्यांच्याशी बोलण्याशी किंवा त्यांना भेटण्याशी, किंवा या ठिकाणी I T S आवाहन करतात की अजित पवारांनी येऊन या ठिकाणची परिस्थिती बघावी. त्यामुळे अजित पवार या ठिकाणी येतात का, किंवा यांचे यांची जी मागणी आहे की हिंजवडी ग्रामपंचायत ही महानगरपालिकेत विलीन करावी, तर यावरती नेमकं आता अजित पवार किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय निर्णय घेतात हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. कृष्णा पांचाळ, मुंबई.